बातमी शिर्डीतून. शिर्डीमध्ये साई भक्तांना आमरसाची मेजवानी देण्यात आलेली आहे. साई भक्तांना 3500 किलो आंब्याचं दान केलं. पुणे जिल्ह्यातील शेतकरी रवींद्र करगळांनी हे आंब्याचं दान केलं. पुढील 3 दिवस भाविकांना आमरसाचं जेवण हे दिलं जाईल. पुढील 3 दिवस भाविकांना शिर्डीमध्ये आमरसाचं जेवण दिलं जाणार आहे. एका भाविकानं आंबे दान केलेले आहेत, त्यामुळे शिर्डीमध्ये साई भक्तांना आमरसाची मेजवानी ही मिळणार आहे. पुण्यातील साई भक्तांना 3500 किलो आंब्याचं दान दिलेलं आहे, त्यामुळं पुण्यातील शेतकरी रवींद्र करंगळांनी हे आंब्याचं दान दिले, त्यामुळे आता शिर्डीमध्ये साई भक्तांना पुढचे 3 दिवस आमरसाचं जेवण हे मिळणार आहे. तर दृश्य आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणात आंब्याचं दान हे पुण्यातील एका साई भक्तांना केलेलं आहे, त्यामुळे आता पुढचे 3 दिवस शिर्डीमध्ये आमरसाचं जेवण हे भाविकांना मिळणार आहे. पुणे जिल्ह्यातील शेतकरी रवींद्र करंगळांनी हे आंब्याचं दान दिलं आहे.